जय भीम, जय शिवराय. मैत्रिणींनो, स्कूल, कॉलेज, सरकारी ऑफिसमध्ये वगैरे आपण महापुरुषांचे फोटो नेहमी बघतोच, पण आता जय भीमच्या घरात सुद्धा महापुरुषांचे फोटो दिसू लागले मैत्रिणींनो. आणि मला खूप आवड आहे आणि महापुरुषांचे विचार घेऊन चालू आहे मैत्रिणींनो. त्यांचे विचार घेणं खूप गरजेचं आहे आणि खूप आवडतं आपल्याला महापुरुषांचे फोटो लावायचे. हेच आपले देव आहेत मैत्रिणींनो, यांनीच आपल्या देशासाठी म्हणजे काही काही केलेलं आहे मैत्रिणींनो. तर मी लावले महापुरुषांचे फोटो. तर बघा मैत्रिणींनो, पहिल्या क्रमांकावर मी लावला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेब, त्याच्यानंतर रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्याच्यानंतर भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याच्यानंतर त्यागमूर्ती रमाईचा आणि त्याच्यानंतर शिक्षणाचे पहिले मानकरी महात्मा ज्योतिबा फुले आणि त्याच्यानंतर सावित्रीबाई फुले शिक्षणाच्या पहिल्या मानकरी आणि त्याच्यानंतर राजर्षी शाहू महाराज मैत्रिणींनो, पहिले खूप मोठे समाजसुधारक.